युवराज पुजारी वाशी यांच्या भेलच्या दुकानात आले. ते शायर पण आहेत, चांगले पोवाडे वगैरे म्हणतात. परवा कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशन हायकोर्ट झालं, त्यावेळी जे पोवाडा रचला गेला होता त्यामध्ये यांचा मोलाचा हिस्सा आणि ते स्वतः अ, त्यांच्यावर गाण्यासाठी होते. तेच हे युवराज पुजारी. हा, ठीक आहे साहेब. थोडंसं तुम्ही तुमच्या धंद्याविषयी, तुमच्या आयुष्याविषयी सांगितलं तर बरोबर.
नमस्कार.
नमस्कार, बोला की.
अ, पाणीपुरी, शेवपुरी, रगडापुरी, दहीपुरी, भेल, भेलपुरी, बेवडा असे अनेक चविष्ट पदार्थ आपण लोकांना देतो, लोकांच्या सेवेत आहे आणि हे काम करत असताना मला खूप आनंद वाटतो.
हं, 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 हं. आनंद वाटते. कधीपासून करताय तुम्ही?
अ, मी दोन हजार अकरापासून ह्या व्यवसायामध्ये आहे.
असं, असं. इकडे व्यवसाय हा- हाच करायचा. आता तुम्हाला पुजारकी वगैरे, तुमचं देवस्थान मोठं आहे, पूजेचा मान सन्मान मोठा आहे. वाशी बिरोबा देवस्थान हे जे काही विख्यात म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटकात फार मोठं आपल्या बिरोबाला मानतात. तुम्ही ह्या व्यवसायाकडे वळण्याचा उद्देश वगैरे काय?
उद्देश अ, तो एक ॲक्सिडेंट होता.
बर.
अ, काही कारणास्तव मला अ, पैशाची चणचण भासल्यानंतर मी पार्ट टाईम म्हणून एका पाणीपुरीच्या गाडीवर पार्ट टाईम जॉब करत होतो आणि त्या अ, ते काम करत असताना मला त्या कामामध्ये अतिशय आवड निर्माण झाली.
हां हां
त्या कामावरती माझं प्रेम, माझी भक्ती निर्माण झाली आणि त्यामुळं अ, या कामाकडे मी अ, वळलो गेलो आणि त्यामध्ये मला आनंदही मिळाला. त्याचबरोबर या अ, व्यवसायानं माझी रोटी रोजीरोटीही चाललेली आहे.
हां. आता ह्या व्यवसायावर तुमचं किती कुटुंब अवलंबून आहे काय?
अ, माझी दोन मुलं, माझी पत्नी, आई वडील असा माझा छोटासा परिवार आहे.
या कुटुंबापासून तुम्ही समाधानी आहे?
आहे समाधान.
साधारण महिन्याला तुम्ही काय किती कमवताय वगैरे काय सांगू शकाल?
साधारणपणे एक वीस हजारचं आपलं टार्गेट आहे.
साधारण वीस हजार तरी मिळतात.
मिळतात.
म्हणजे
त्याचबरोबर आपले फेट्यांचे वगैरे कामं असतात. मी अ, शुभकार्यामध्ये फेटे पण बांधतो.
फेटेबल
शाहिरी पोवाड्याचे, धनगरी बाबांचे कार्यक्रम असतात.
बरं, त्यामध्ये तुमचा सक्रिय सहभाग असतो.
बरोबर आहे.
चालेल चालेल. आता किती, सतरा वर्ष झालं म्हटलं काय?
अकरा वर्ष झाली, दोन हजार अकरापासून चालू
अकरा वर्ष या धंद्याला तुमचं. आता पुढचं तुमचं काय आयुष्याचं टार्गेट आहे वगैरे काय? हा काय हा व्यवसाय कायमस्वरूपी करायचा?
आहे. हा व्यवसाय वृद्धिगत करायचा, वाढवायचा हेच डोक्यात आहे.
तुम्ही आता नवीन पिढीला काय सांगू शकाल का? स्वतः नोकरी कुठेतरी पाच आणि दहा हजारची आणि वीस हजारची नोकरी जे करतात त्याच्यापेक्षा असा व्यवसाय करून एक स्वतःचं काहीतरी नाव कमाव, या याबद्दल तुमचं काय मत आहे?
मराठी माणसानं खरोखर अ, धंद्यामध्ये उतरावं, कारण जो मराठी माणूस करतो तो इतर कोणी करू शकत नाही असंच मला वाटतं.
हां हां. बरोबर.
कारण मराठी माणसामध्ये जी जिद्द आहे, चिकाटी आहे, ती इतर माणसामध्ये नाही.
हां
फक्त त्यांचा आळस आणि त्यांची एक वेगळी मानसिकता आपल्याला अ, आपल्या यशाच्या आड येते.
हां, म्हणजे अं,
अ, नोकरी, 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 तर नोकरी ज्यांचं खरोखर शिक्षणामध्ये अ, वर्चस्व आहे किंवा शिक्षणाचा ज्याच्यावर पगडा आहे त्यांनी नोकरी करायला काय हरकत नाही.
करण्याविषयी. हं,
पण ज्यांना बाबा शिक्षणापासून वंचित राहिले त्यांनी कोणताही एक व्यवसाय आपल्या आवडीने जर केला तर तो व्यवसाय त्या कुटुंबाचं, त्या अ, व्यक्तीचं कुटुंब चालवू शकतो.
हं, हां. छान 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 छान. तुमचं शिक्षण झालं, तुमचं जे बोलण्याची शैली किंवा जो अभ्यास आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे.
हा सर, मी बारावी पास आहे.
शिक्षण किती झालं म्हणला तुम्ही? बारा वर्षात तरी सुद्धा उत्तम ज्ञान आणि तुम्ही जवळजवळ आजच्या तरुणांना जे सांगताय ते मनपूर्वक सांगताय आणि तरुणांनी उद्योग व्यवसायाकडं असं वळावं असं तुमचं प्रामाणिक मत आहे.
हो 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 कोणतंही कोणतंही काम कमी दर्जाचं किंवा हलकं नसतं.
कमी लेकरे कमी.
जे काम आहे ते आपल्या आपलं त्या कामावर प्रेम पाहिजे.
छान छान छान. ओके.
ते काम तुम्हाला शंभर टक्के यश आणि अ, आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही सर.
चालेल चालेल.
ओके.
तुम्ही प्रेक्षकाला धन्यवाद वगैरे.
हो, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.